नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून चढ उतार सुरूच आहेत. याची माहितीही शेतकऱ्यांना आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील काही बाजारांमध्ये दोन दिवसांमध्ये कापूस भावात क्विंटल मागं शंभर रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली होती. वायद्यांमध्ये चढ उतार सुरूच आहेत. तर दुसरीकडे मार्च एंड नंतर कापसाला उठाव मिळत आहे. बाजारातील आवकही दिवसेंदिवस कमी होत आहे. आज कापसाला सरासरी सात हजार चारशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. यापुढच्या काळातही कापसाच्या भावातील चढ उतार सुरूच राहतील, मात्र दरात वाढ अपेक्षित आहे असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनच्या बाजारावरील दबाव कायम आहे. काही बाजारांमध्ये दरात क्विंटल मागं पन्नास रुपयांपर्यंत चढउतार दिसत आहे. मात्र सरासरी भाव पातळी एकाच मर्यादेत फिरताना दिसत आहे. बाजारातील आवकही सध्या सरासरीपेक्षा जास्त दिसते. तर बाजार समितीत सोयाबीनला सरासरी चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. बाजारातील ही स्थिती का आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याला सध्या चांगली मागणी आहे. त्यातच बाजारातील आवक मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसते. त्यामुळे आल्याचे भावही टिकून आहेत. तसं पाहिलं तर मागील चार आठवड्यांच्या तुलनेत भाव काहीसे कमी झालेले दिसतात, पण सरासरी भाव पातळी सध्या सात हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहे. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. ज्वारीच्या बाजारातील नरमाई कायम आहे. ज्वारीच्या बाजारातील आवकही दिवसेंदिवस वाढत आहे. ज्वारीचे उत्पादनही चांगले असल्याचे सध्या तरी व्यापारी आणि शेतकरी सांगत आहेत. पण बाजारातील आवक पुढील काळात कशी राहते हे पाहावे लागेल. पण यामुळे दरावर दबाव आला. ज्वारीला सध्या वाण आणि गुणवत्तेनुसार सरासरी दोन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. ज्वारीच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई कायम आहे. बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. टोमॅटोचे भाव कमी झाल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव सहाशे रुपयांपासून सुरू होत आहे, तर सरासरी भाव पातळी एक हजार ते एक हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहेत. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आताच फॉलो करा.